नमस्कार, मी कुमारी काजल प्रदीप गावडे. माझ्या शाळेचे नाव कैलासवासी डॉक्टर दिलीप मुरारी उर्फ नानासाहेब मयेकर माध्यमिक विद्यालय काजुर्ली. या विद्यालयात मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आज आम्ही आठवी नववीचे विद्यार्थी सुयश कम्प्युटर कम्प्युटरमध्ये मॉम ही एक्झाम देण्यासाठी आलो होतो, म्हणजेच अ, महाराष्ट्र ऑलिम्पियाड मुवमेंट ही परीक्षा देण्यासाठी आलो होतो. तर सकाळी आल्यानंतर सरांनी आम्हाला ए आयच्या ॲपबद्दल थोडी माहिती दिली. आम्हाला हा ॲप माहिती नव्हता, पण त्याबद्दल त्यांचे चांगले उपयोग कसे आम्ही आमच्या अभ्यासासाठी करू शकतो ते चांगल्या पद्धतीने सांगितले, ते आम्ही समजून घेतले आणि नक्कीच या ए आयचा आम्ही आमच्या अभ्यासासाठी चांगला उपयोग करू. त्यानंतर आम्ही एक्झाम दिली. एक्झाममध्ये आम्हाला कम्प्युटर हँडल करता येत नव्हता. तो मॅडमने आणि सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, आम्हाला समजून घेतलं आणि आम्ही आमची प एक्झाम खूप छान पद्धतीने दिली. इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं आणि तुम्ही ज्या ह्या एक्झाम घेता त्याच्याबद्दल अ, तुमचे खूप खूप आभार, कारण याचा आम्हाला आमच्या अभ्यासासाठी खूप उपयोग होतो. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना thank you, धन्यवाद.